की कोण अथॉरिटी आहे त्याच्यावर कारवाई करा.
गाडी घ्या पोलीस स्टेशनला, चला.
चला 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 हो, चला पोलीस स्टेशनला चला.
काय झालं?
चला पोलीस
पोलीस स्टेशनला चला लागलं, या पोलीस स्टेशनला.
दोन वेळा झालं माझं जायचं औरंगाबादला. करा ना तुम्ही नियमानुसार कारवाई, ह्यांच्यावर कारवाई करा. चुकीचा आधार कार्ड देता म्हणून.
चुकीचं देता म्हणून त्यांच्यापाशी घेऊन गेलतो काय?
त्या मी काय सांगतो, आधार कार्ड इश्यू करणारी जी कोण अथॉरिटी आहे त्याच्यावर कारवाई करा.
गाडी घ्या पोलीस स्टेशनला, चला.
चला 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 हो, चला पोलीस स्टेशनला चला.
काय झालं?
चला पोलीस
पोलीस स्टेशनला चला लागलं, या पोलीस स्टेशनला.
चला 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 पोलीस स्टेशनला चला. आधार कार्ड काय आमच्या घरचं नाही.
बदल व्हायला लागला देवा.
मी काय सांगालो, आधार कार्ड आमच्या घरचं नाही.
मग त्याचं वय होत नाही.
बदल होतोय, बदल होतोय तर ज्याच्यामुळे बदल होतोय त्याला विचारा.
होत नाही ना.
बदल होतोय ना.
वय पूर्ण होत नाही
मी काय सांगतो, मला बोलायची गरज नाही. बदल होतोय ना, ज्याच्यामुळे बदल होतोय त्याला विचारा.
अरे पण तुम्ही व्यक्तीच ना त्या कार्डाचे, दुसऱ्याला कोणाला बोलायचं? मी तुम्हालाच बोलणार की.
आधार कार्ड, आधार कार्ड हो, आधार कार्ड मी इश्यू करतो का?
तुम्ही एडीन, तुम्ही हुशार. काय इश्यू करतो? चुकीचं आहे ना, दुरुस्त करा ना मग.
चुकीचं आहे, सिद्ध करा.
काय 1/1/1960 जन्मतारीख आहे त्याच्यावर.
सिद्ध करा.
तुमच्या आधार कार्डवर तारीख आम्ही घ्यायची का म्हणून बाबा?
हे बघा,
हो का? नाही, तुमचा प्रश्न आहे, पण आम्हाला लेट व्हायला लागला तुमच्यामुळे.
कोणी प्रवासी?
हा? प्रवासी आहे. मी माझं दाखवू का आधार कार्डवर जन्मतारीख आहे का नाही? मी बदलून घेतली आणि मला गरज होती तर बोलायच नाही कशा म्हणजे मला लेट व्हायला पुढे जायला काय संबंध नाही. म्हणजे आम्ही गाडीत बसलेले, आम्ही प्रवासीच. मला एवढं सांगतो आता कंडक्टरला काय बोलायची गरज आहे? आम्ही तुम्हाला बोलायचं काम आहे, तुमच्यामुळे गाडी लेट व्हायला लागली.
तुमच्यासारखाच प्रवासी.
हा, मग प्रवासी आम्ही कसं तिकीट काढून घेतलं? आम्ही तिकीट कसं काढून घेतलं बोलायची बाकी. हा?
बाबा, हो बाबा, हे तुमचं वय एवढं होतंय, 65 वर्ष 11 महिने.
हा.
अरे काय जाऊ दे, जाऊ दे.
काय जाऊ दे, उगाच
अरे मोबाईल येत नाही तर 65 वर्ष 11 महिने होते तर.
लेट व्हायला लागला ना.
काय आहे?
हा?
कशाला बोलू नका मला?
आम्हाला लेट व्हायला लागला. कसं बोलायचं हा?
बोलू नका
हो, बाई, उभा करा, काय गरज नाही.
काय
नाही तर मी गाडी आहे. बरं, तुमच्यामुळे आम्हाला लेट व्हायला लागला. हा? आम्हाला संभाजीनगरला जायचंय. तुमचं काम आहे, तुमचं आधार कार्ड, माझं दाखवू आधार कार्ड, माझ्या आधार कार्ड वय तसाच होतं, मी भरून घेतलं स्वतः दाखवतो एक मिनिट.
चांगल्या माणसाला किती वर्ष वय होतं? 65 वर्ष 11 महिने होतं का नाही? 75 कुठं द्यायचं मग?
बरं, बरं. बघायला आधार कार्ड वय कसं घ्यायचं ते?
उतरा राव त्यांना, खाली उतरा.
पोलीस स्टेशनला घ्यायचं.
अरे पण बघा ना.
काय गरज आहे?
आपल्याकडे आपल्याकडे राव.
हा, ह्याच्यावर बघा बाबा, ह्याच्यावर काय वय बघा, तुम्हाला दाखवतो आधार कार्ड. बघा, बघा ना. बघ, मला जायला उशीर व्हायला नाही तुमच्यामुळे. कोणी कार्ड दाखवतो, मी बनवून घेतलंय वय, मला अडचण नाही. बाकीचं बोलायचं नाही. मला उशीर व्हायला ड्युटीला जायला. तुमचं काय लागेल? मला काम आहे पुढे संभाजीनगरला. माझ्याकडे सारखे मला दवाखान्यात जाणं आहे अर्जंट. मला दवाखान्यात जाणं आहे. तुमच्यामुळे मला उशीर व्हायला.
अथॉरिटी कोण आहे?
कोण अथॉरिटी कोण? तुम्ही प्रवासी, त्यांनी तिकीट मागितलं ना, तुमचं काम आहे, तुमचं काम आहे तिकीट घेणं.
नाही, नाही, तुम्ही मला काय बोलता?
तुमचं काम आहे. आता कोण दुसरं? हे बघा ना, आम्हाला कार्ड वय माहित आहे म्हणून घेतलं स्वतः.
अहो, पण तुम्ही मला काय बोलाले?
मला कसं बोलायचं मग? तुमच्यामुळे लेट होईल गाडी.
कोण म्हणतो?
कोण म्हणते?
आता माघारी गाडी कुणामुळे चालली या?
नाही ना, कंडक्टर चुकीचं सांगायला का? ही चुकीचं सांगायला का? मग तुम्ही एकट्या छान आहे ते कंडक्टर येणार आहे का? एवढ्या गाडीत 50 प्रवासी आहेत, त्यांना तिकीट काढ, एकाला वाद घातला ना, मग तुमच्यासोबतच का वाद घालायचं काम आहे त्याचं? मग काय तुमचं काम आहे ना, घ्या तिकीट, मला संपलं. काय देऊ शकत त्याचं काम आहे. मग त्याची लवकर घालायची का तुम्हाला? हा? तुम्ही एक तर तिकीट घ्या, नाही तर खाली उतरून घ्या, संपला विषय. आम्हाला उशीर व्हायला लागला ना. हा?
कसं नाही सांगा.
काय संबंध म्हणजे ह्यांचं काय?
59 60.
तुमच्यामुळे आम्हाला उशीर व्हायला, तुमचं कार्ड नाही ठेवायचं. हा? मग आम्ही
31 तारीख असते, आपण दिलं बी असतं 31 म्हणून.
हा?
हा, 31 बारा पकडले असते, दिलं असतं आपण 31 तारखेला.
माझ्याकडे काम आहे दवाखान्यात, मला इकडे काढतोय मी तिकीट मांडे ना, तुमच्यामुळे मला लेट व्हायला. चला पटकन. एक तर तिकीट भरा. मी काय म्हणतो, एक तर तिकीट भरा, नाही तर उठून घ्या. एक बस ठेवा.
याला उतरा खाली, चला आपलं.
माझं एक म्हणणं आहे बाबा, तुम्ही म्हणता तसं तिकीट भरा. माझं एक म्हणणं आहे का, बस तिकीट भरा, दुसऱ्या गाडीत घ्या. आम्हाला तुम्हाला एक
तुम्हाला माझं एकच सांगणं आहे.
काय सांगणार?
तुम्हाला मला बोलण्याचा काहीही अधिकार नाही.
काय तुमच्यामुळे लेट व्हायली गाडी, फक्त तुमच्यामुळे लेट व्हायली बाबा.
काय काय
काय हा?
काय करायचं ते कर.
काय कंडक्टर करते काय
घ्या गाडी, जाऊ द्या बरं.
काय करायचं ते कर.
तुमच्यामुळे काय संबंध तुमच्या?
तुम्ही मला बोलायचं
एवढं आम्ही कशाला आलो एवढ्या गाडी?
तुम्ही मला बोलायचं.
हा, मी गाडी मागे बी जाऊ देत नाही, पुढे बी जाऊ देत नाही. मी गाडीच्या पुढे जाऊन उभा राहतो. मी आम्हाला गाडी मागे बी जाऊ देत नाही, पुढे बघा तर मग मी बी.
कंडक्टर आहे का?
हा, तुमच्यामुळे उशीर आहे.
तुम्ही कंडक्टर आहेत का?
दुसरा गाडी दाखवा ना, पॅन कार्ड दाखवा त्यांना. दाखवा पॅन कार्ड, दाखवा पॅन कार्ड.
पॅन कार्ड दाखवा, मतदार कार्ड दाखवा तुमचा.
पॅन कार्डवर वय असते यांचा, दाखवा. दुसरं काही एक दाखवा नाही मग कशा मग आम्हाला एवढं उशीर करायला?
जे आहे ते दाखवलं मी, जे आहे ते दाखवलं. तुम्हाला जर तुम्हाला जर त्याच्याबद्दल शंका असेल, तुम्ही शंका तुमच्या पद्धतीने क्लिअर करा.
मग तुमचं वय बसत नाही ते सांगायला काय आहे का? हा, तुमचं काम आहे आम्ही यांचं आमचं काम आहे का?
काय एवढे का गाडो आहे का शंका तुमच्या दिवस एकट्याची करायला?
हा बाबा, काय म्हणतात बाबा म्हणतात आम्ही यांच्या वयामानात आहे.
हा हा स्वतः शहाणा आहे का? हा
अक्कल आहे का नाही ह्याला डोकं
काय तुम्हाला नाही अक्कल आहे का?
आहे का जास्त?
तुम्हाला नाही अक्कल आहे? तुम्हाला नाही अक्कल आहे का? तीनदा बाबा बाबा म्हणजे आम्हाला लेट व्हायला कुठे जायला. हा? माझ्याकडे काम आहे, दवाखान्यात काढतायत माझ्या तिथे ऍडमिट आहे माणूस, मग मी अर्जंट निघालोय. मग तुम्ही तिकीट भाड्याने मला अर्जंट जाणार म्हणून मग तू जाणार, मग पाठच तुमच्या मला गाडी मागे फिरवली तरी अर्धा घंटा लेट होईल ना. मग तुम्ही एक उठून घ्या. हा, लेट व्हायला बाबा मी आणि लेट करतो तुमच्यामुळे 50 जणांची व्हायला. हा, पोलीस स्टेशनला काय घेणं तुमचं काम आहे आधार कार्ड तुमच्याकडे.
पोलिसाचे करतील कारवाई.
काय जमा करून घेतो कार्ड.
अहो पण मस्त उतरल्यावर गाड्या होत्या तुम्हाला किती बी. बाकीचे मिळतोय काय घेणं नाही ना.
मला लेट व्हायला ना.
गाडी यायचं पुन्हा.
काय नियम आहे?
आकडाला काय किती आहे?
हा? त्यामुळे काय दुसऱ्या टाइमपास नाही काय? मास्टर आधी सांगून द्यायचे मास्तर घ्यायची नाही गाडी. पुन्हा बोलायची असंच नाही गाडी.
दुसरं आधार कार्ड म्हणजे बस. मतदान कार्ड, पॅन कार्ड देतं पाहिजे ना.
आता ह्यांचं कोणतं करायचं आहे? डोमाची शासनानं दिलं. ह्याच्यावर जन्मतारीख काय?
1959 आहे, त्याच्यावर 1960 याच्यावर
17/9/59 आहे, ह्याच्यावर 60 आहे. ह्यांच्याकडे दोन दोन जन्मतारीख हे चुकीचं वागायला शासनासोबत. हा?
एकावर 1959 दोन्ही बी.
चोरी करायला लागले मग शासनाची.
आणि मला मला दोन्ही सांगितले 17/9/1960 जन्म तारीख आहे आणि याच्यावर 1959 आहे.
मला हा बघा आणि ऐका आणि 59 दाखवा ना पॅन कार्ड.
हा.
यांच्याकडे चार चार जन्म म्हणजे दोनदा जन्म झाला का तुमचा वर्षातून? हा? नाही, वर्षातून एकदा दोनदा जन्म झाला.
आहे ना, सगळं दाखवायचं क्लिअर आहे ते जरा बाकी
हा.
पॅन कार्ड
नाही नाही, आता जमा करून घे. आता ते कोण जन्म ती बोलतो आता माझाही वाद घालायचं तिथं काय व्हायचं उद्या आता.
बसा.
हा. काय आधारवर होत नाही काय?
आधार आहे, पॅन कार्ड आहे का?
त्यांच्यावर ऐका ना, त्यांच्यावर काय करा, आधार कार्ड आणि डोमासाईल ह्याच्यावर वेगवेगळे जन्मतारीख एवढ्यावरच पुन्हा करून टाका.
दोन्ही प्रमाण काय? दोन्ही प्रमाण डोमाल कार्ड. या आता काय झाले आता उभा राहून पुन्हा जातो.
दिशाभूल केली म्हणून सांगा.
हा.
काय मेळ लागला नाही तर याचा गैरवापर करायला लागले म्हणून सांगा.
तुमचा माणूस वयावाला यायला एवढं हे बोलतोय देऊ एवढा कंडक्टर समजून सांगायला मग कंडक्टर एवढा झाला माणूस शहाणे झाले.
काय तिकीट बी एखाद्या दिवशी घ्यायला काय पुन्हा काय हे नाही एखादा बरं काय बिन जमत आपण मोबाईलवर टाकून बघितलंय ना, कुठल्या ना 65 वर्ष पूर्ण गृहीत धरायचे. अजून 2025 संपलेलं नाही ना, दिवस बाकी त्याला बी अजून महिना बी नाही त्याच्यावर.
चला चला खाली पटकन तिथं सुरुवात.
हो, ये.
चला मग तुम्ही आम्हाला उशीर व्हायला बा, 5 मिनिटात मिटवायचे.
चला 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 आता चला चला.
पटकोनी चला.
चला.